मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती पण झालेली आहे ना, राहिल्यान ती आता कामं बी झाली खाली. आता आपल्याला आज गुरुवार आहे, आजचा गुरुवार होतं घट मांडायचं आपल्याला ना. आशूची आज आंघोळ बी करायची आहे. 5 दिवसांनी त्याची मी आंघोळ करणार आहो. देवींचा मान होतो तो पूर्ण करणार आहो आज ना. आता मी सगळं कामं विमं सगळी झालेली आहेत ना. आता मी चालले सामानाला. कालन्या बुधवार होता, मला कुठं जायला भेटलं ना, मी धंद्यावर होतो मच्छीच्या ना. आता मी चाललो, आता वाजलं 10 वाजलं, आता 10 वाजल्या ना मी चालले आता सामान आला. हा पटापट 12च्या आतमध्ये मला कार्यक्रम सगळा करायला पाहिजे ना. दर्शन येतं मला मदत करायला, तर मी तेव्हा तिकडून जाऊन येतो, तिला कपडे बिपडे सगळं घेऊन येतो. भरपूर कामात मला आज ना. तुम्हाला पुढे पुढे बघतच जा तुम्ही, खूप छान ब्लॉग होणार आहे हो ना. कंटिन्यू बघत राहा लास्टपर्यंत. चला मग. चप्पल तर घालू दे. चल, गाडी चालू होईल, चल.
नो, मम्मी चालली.
ये मग, ये थांब. बाजूला हो.
गेली वरती.
आता पटकन जाऊन आलो मी अर्ध्या घंट्यामध्ये, पटापट सगळं सामान घेतला ना. वाजलं 11:30 वाजलं, 12 वाजेपर्यंत मला रेडी व्हायला पाहिजे. मी सगळं सामान आणले. तिकडं मी ब्लॉग काही शूट केला नाही, पटापट सामान घ्यायचं काम केला मी. आता इथं आल्या तुम्हाला दाखवता. शॉपिंग सगळी केली आहे. त्याला कपडे घेतलं आशूला, हार न यो त्याचा आता आंघोळ करील ना मी तेव्हा हे न ब्लाऊज पीस घेतल्यान, नारळ घेतल्यान, फुला घेतल्यान गुलाबाची.
कपडे.
बायकांच्या ओट्या बी भरायच्यात ना त्याच्यासाठी.
यो झाड ना यो.
ना पोरीना टिकल्यांच्या पाकिटा घेतल्या मी. गप बस रा. चला, मी झाडाची पानं नाही आणली, कारण की झाडाची पानं आमची इथंच आहेत भरपूर. पाच झाडांची पानं होतात, मग तिथूनच तोडतो मी पटापट. चला, भेटतो मग तुम्हाला. चला आता गाईस, मी झाडांची पानं आणता तोडून, पाच पानं आणतो. असा मोबाईल धरायला लागतं आणि मी जवळ धरता गाईस, असा लांब धरता. ए जेनी बी आली ती बघा. जाशील ए शेन बाबू, चल इकडं, चल. आपटशील त्याच्यान. आमची दाराजवळ पाना तोडता आता मी गाईस. एक मिनिट थांबा गाईस. चला गाईस, आता रेडी झालेलो आहो मी ना. आता अशी आंघोळ करायची आहे. पहिला ओटणं आणायला विसरले. आता आईला, आई जाते गावामध्ये ओटणं आणायला ना. दर्शन झाडू मारतं, काम करते ती पण.
आमच्या बाजूवाले सगळ्या बोलतात, नीलू को भी वैसे हुआ, आपके लड़का को वैसे हुआ. आमच्या इथे भरपूर जणांना झालं.
चाफ्याची फुलांचा हे असतं बघ, असं टोचताना असं उभा करतात तो पाहिजे
हम्म. तो पहिलं चाफ्याची फुलं फुलं.
इकडं त्याला इकडं बोलतात बघ, चाफ्यांची हा तो मेन पाहिजे.
हा, आई बोलली त्या. नाही नाही चाफ्याचं कुठे भेटलं?
हा चाफ्याची फुलं आणतील का?
पोरांना
मग आणा ना.
खाली पडलेली आहे.
हा खाली पडलेली ना चाफ्याची फुलं मेन पाहिजे.
जा घेऊन या.
झाडूमारा एक गाणं ना चांगलं.
जाणार नाही.
ते आता इथे ना काय नाही.
माझी बहीण बोलते
व्हिडिओ मध्ये कमेंट काय आलं माहितीये का तुम्हाला?
तिला का फोन करी?
व्हिडिओ सकाळी टाकला की
नारळ पाणी
मम्मी बोलत पण नाही. मला काम आहे ना म्हणून मी आता रांगोळी काढून घेतली.
पाणी अंग धुवायला.
सकाळी जेवायला काम आहे.
तुला हसू आलं.
पता नहीं मुझे भी नहीं मालूम.
कॉमेडी वाली तांदूळ घेतो ना, तांदूळ त्याला तांदूळ.
कसा हसतोय?
लोटून आहे.
आशू बस. ए पूजा, यानच परातनच बसायचा नाही.
पहिला हा परातन बस, मग वटणा लावू.
हा परत
हा.
हा बस रे.
हा. बसून घे.
बस याच्या.
आतमध्ये बस.
माझी पाय ठेव याच्यात, तू पाय ठेव आणि मांडी घाल.
पाय टाक.
बाहेर पाय बाहेर ठेव. असं करणार.
हा, ठेव बाहेर.
त्यात बसणारच नाही, परत पाहिजे होती मोठी थोडीशी.
बाहेर पाय पाय
बाहेर तर असं ठेव ना तर.
हा हा असं ठेव.
हा, बरोबर आहे, घे.
हा.
हा, लाव वटणं लाव, चल.
तुला नाही हसायला येतं रे? सांगू का? हा, तुझं
माझा पकडले गाईस, माझ्या पद्धतीमध्ये मी करतो, भक्तीची काही गरज नाही आहे.
मार त्याला.
हा भक्तीन मी साव सगळं जमतं मला.
हम्म. हॅलो हॅलो.
हमारे इधर के तीन जन का उठना
ते क्या है?
हाताला बिताला लाव.
उठना रहते ना, बस भगवान को लगाते ना.
हम कुछ और बोलते रहेंगे.
खोबरं बी पाहिजे होतं थोडं डोक्यान घालायला. गाईस, पूजा एकटीच करायला, त्याच्यामुळं काय राहून दे आता. आल्या काय?
माझी बात मी आईला फोन करीन लगेच. हा, मला कोणी बोलायचं नाही.
हा. का आई लय रागवतात, पूजाची सासूबाई लय रागवते.
तो आला वाचायला फोन करीन मी.
कुठून आणली फुलं आजी?
मी काम करत.
हा, तिकडे आहे का?
बघू.
तुझी अंजे. एकच एक, बस बस, एक एक तांब्या टाक, एक एक तांब्या टाक.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी नाचल्या. हे आल्या ग बाया आल्या माझ्या.
कठीण टाका.
दोन दोन चार दोन दोन चार दोन दोन दे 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 दे.
लवकर बोलणार आमची पण लवकर, आमची पण लवकर बोलायला लागली.
ही बोलती.
हा ना.
पप्पा दे.
दादा.
दादा बोलत होते, आता विसरली दादा बोलायचं.
मामा, काका, आजोबा.
तसं चालू नाहीये.
दादा.
दे देच लवकर आलं तर दे, फक्त दे, बाकीचे सगळं नंतर.
पुढचं काळोख दिसतोय.
मध्येच पडा ना खायला.
हा, मध्येच पडा ना.
कशामध्ये?
सगळ्यांच्या मध्ये.
सगळ्यांच्या, हा.
बाहेर सगळं काळोखच दिसतोय.
हा.
मधोमध पड फक्त बाय. तू बाय बाय बोलली.
बाबा, काय
अरे फोन केली आहे काय?
चला. ये हे घे.
नाही घे ना.
हे घे. हा, ते देऊन टाक, ते देऊन टाक, ते दे.
तुला क्वेश्चन पडलाय ना की एक खबर होतं.
ओके, ते घेऊन टाक तिला.
चला गाईस, आता मी निघले. आता दर्शन मी रेडी झालेली आहे आणि माझी चावी आहे बघा. परा रेडी आहे आम्ही. चला, तुम्हालाही दाखवता आमचा एन्जॉय.
चला.
ओके गाईस, अख्खी डोंबिवली फिरलो ना आलो आता मोठ्या ताईच्या घरी. दर्शन गेली पुरं. प्रिया डार्लिंग, प्रिया कुठे? हा काय अरे, मोबाईलला चार्जिंग ना माझे. हा जा. हैया कशी बसली बघ, मोबाईलला चार्जिंग नाही का बाई? स्विच बोलत तू का अशी बसले?
आता चालू मावशीच्या इथून ना तू आलीस.
हो का? गाईस, आत्ताच मी घरात आलो, लय थकलो. आणि दर्शनाने तिकडून शूट केलेला, ती डोंबिवली आम्ही गेलतो ना, तिकडून तिने शूट केलेला ना. मी सगळी शॉपिंग करून आत्ताशी घरात शिरल्या, खूप थकल्या हो मी गाईस ना. आता मी ना पाच पोरीना जेवण घालायचं, ते आता जेवण आता मला बनवायला लागेल. तुम्हाला दाखवतोच मी काय बनवायचं काय नाही. अजून मला काही दिमागात आलाच नाही अजून. विचार करतो ना बनवतो मी. पाच पोरीना जेवण घालतो मी, मग तुम्हाला ते पुढचं मी तुम्हाला दाखवतो. चला मग गाईस, मी वाटाणा सोलायला घेतले आता. वाटाणा, फुलावर, शेकटाच्या शेंगा, सगळी मिक्स भाजी बनवणार आहे मी. आणि जेनी बघू शकता, तोंडली सुद्धा तिला वाटा येत नाही. हे बघा, तोंडली खातं वरच्या चढून. जेनो, तुला भूक लागली बाबू, भूक लागले. भाजी आता भाजी तोडतो मी आता. झाला उशीर, भरपूर उशीर झाला आता मला. 7:30 वाजलं तरी पण पोरांना, पाच पोरांना जेवायला घालायचा मला बरोबर झालं पाहिजे. चला गाईस, काली झालो गाईस मी. गाईस, उन्हान बसून बसून मी काली झालो, बघा ना गाईस. हा, आता ब्लीच फेशियल करेल गाईस, मस्त की चिकनी होल, ब्लॉगमध्ये मी गोरी दिसल ना. अशी बघू शकता आता जरा बरा वाटले त्याला, एकदम टणटणीत येतो आता. हा, बरं वाटतं सांग ना गाईस लोकांना, बोल ना.
बरं वाटतं गाईस.
हा, चला आता काहीच पोरीच भेटत नाही जेवायला. सगळ्या पोरी जेवून एकदा पेट पूजा करून मस्तपैकी आता सगळ्यांच्या घरी. आता आता वाजलं 9 गाईस.
गजरा फोडला हिने माझा.
आता हे बघ, यांना भरवले तर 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 तर.
बघ ना, घातलेला गजरा.
आ भरू दोन दोन घास असं दोघी दोघी देतो घरामध्ये आणि असं पाच पोरींना जेवण घालतो मी. आता पोरी.
9 वाजता.
हा.
9 वाजलं मग 8, 8:15, 8:30 झाला.
हो ना.
हं?
बरं झोपली.
म्हणून मी चान्स मारला सकाळी.
आता सगळं काम झालेलं आहे माझा. पोरींना जेवण पण घातला मिनी ना, मिनी पण उपवास सोडला मिनी ना. मोबाईल ध्यानच नव्हता माझा. मी जेवून गेलं, मला भूक लागलेली जास्ती. पूर्ण जेवण दिला, मग मी जेवून घेतला, मग मोबाईल घेतला मी हातात. चला मग आता गाईस, आता मी माझा ब्लॉग इथंच एंड करतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आता रोज ब्लॉग पडतील माझ्या, तुम्ही बघायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट.